आमच्या काय हातात?
बसून बी करू शकता ना साठ टक्के.
हा?
काय करायचं? शंभर टक्के.
अ, तुम्हाला येता मांडायचं नाही शेतकऱ्याच्या?
खरं तुम्हाला सांगतो, येईना लय भट बांधलाय.
हा? नाही तर काय हो?
भट बांधलाय.
काय झालं मामा, बोला.
काय अधिकारी तुम्हाला सांगतो, पैशाशिवाय काहीच करणार. मधल्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, हे पैसे दिले की त्याच्या बा इकडे वरलं चालेल गंगाच्या गाडीचे काही असं. विषय खरा आहे हा. खरा विषय आहे हा. हसायली.
आमचे एवढाले शेत गेले, हा? आज येऊन आम्हाला कोणी म्हणतंय की फक्त तुमचा साडेआठ हजारानं भेटणार एकरी, हे हेक्टरी. आणि नुकसान एका एकरात कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च झालाय त्या शेतकऱ्याचा. काय देता तुम्ही? कोणी आधारे देता? कोण्या निकषावर द्याले? आणि चला पाणी बघा, डोसक्या इतकं पाणी आहे वावराय ना आमच्या. बॅग चार हजाराला, खाताचं पोत दोन हजाराला, कसं करायचं? अरे कोणी बोला, लेकरं बाळ कशाला शिकवायचे आम्ही? हा, लेकरं बाळायचं उद्या शिक्षण आहे. आमच्या घरात दाना नाही, जनावर आमच्या उपाशी येतात, पाणी वावरानं मावना झालंय. हा, कोण देणार आहे सांगा की? कुठून आम्ही रोजच्या रोज खर्च कुठून सारायचा? घराच्या बाहेर निघाले तर हजार रुपये रोज लागालाय. एका माणसाला खर्च रोज हजार रुपये लागा, कुठून आणायचा? चोऱ्या करायच्या कोणाच्या करावं? इमानदार फक्त आम्हीच आहे, तर कुठून भरायचं तुमचं कर्ज? कुठून लाईन बिल भरायचं? कुठून खर्च सारायचा? एका एका लेकराला खर्च थोडा येत नाही. कोण आहे याचा जबाबदार? नुसतं शासन मायबाप. वा, न्याय द्या, थोडा तरी न्याय द्या. नुसते आमचे फोटो घेऊन आणि आम्हाला हे करून करू नका. आमचा छळ करायला तुम्ही, छळ रस्त्यात छळ बांधलाय तुम्ही, दुकान बांधलंय का? आता आम्ही करतोच ना, जगितोच ना.
पुन्हा साहेब, शेतकऱ्याचा पीक विम्याचं
आता आमच्या याच्यात सांगतो तुम्हाला, या या बंधाऱ्यात आमचे रानं गेले. बंधाऱ्यात रानं तुमचं गेलं नाही म्हणून लिहून दिलं. आणि बघा पाणी तिथं किती आहे ते, माणसाला उतर लागत नाही. आणि हे म्हणतात की तुमचं काहीच गेलं नाही. आणि आमच्या रानं आम्हाला माहीत नाही. आमच्या पोट खराब्या तीन तीन एकर, पाच पाच एकर पोट खराबी आहेत. त्या पोट खराब्या कवा होणार? आणि ते तर तुम्हाला ह्या अधिकाऱ्याला कुठे ते
हो, इकडे या, इकडे या.
काय म्हणता तुम्ही पोट खराबी?
पोट खराबी तुम्ही म्हणता, याच्यात शासन आम्हाला मान्यता नाही, बरोबर आहे की नाही? हा, त्याच तुम्हाला आहे की नाही जी आर तसा? कुठे तुम्हाला धरून इथं दा- उभं केलंय. तुम्हाला काय दाखवू येणार काय नाही, तुम्हाला काय मारलंय का?
जळायला तुम्हाला ओढलं तर येणार राग
याला रागाला का? आमचा कुणब्याची अवलाद आहे की कोणाची आहे?
पगार कशाचा घेता तुम्ही? शेतकऱ्या जीवावर घेता का कशाचा घेता?
हा, एवढा राग यायला का तुम्हाला?
त्याचा खर्च आला, त्याचा द्यायला किती आला?
हा?
बस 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 बस.
तुम्हाला नुसतं एवढं ओढलं तर इतका राग यायला लागला. तुम्ही पगार कोणत्या गोष्टीचा घेता? अधिकारी आहात ना तुम्ही, तुम्हाला नाही सांगणार मग कुणाला सांगणार? असं म्हणत शेतकऱ्याने अक्षरशः अधिकाऱ्याला हाताला धरून ओढलं आणि त्या अधिकाऱ्याला त्याचा प्रचंड राग आला. राग आला. पोट खराबी, तीन एकराची पोट खराबी आहे आणि असं सांगताय की तुमची पोट खराबीच नाहीये. बर, ज्या ठिकाणी बंधारा वाहून गेलाय, शेतात पाणी साचलंय आणि तुम्ही कागदावर लिहिताय की तुमच्या शेतात पाणीच साचलेलं नाहीये. अहो, हे फक्त एका ठिकाणी नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंडळात हे असं सुरू आहे. प्रत्येक तालुक्या तालुक्यात हे असं सुरू आहे, गावागावात हे असं सुरू आहे. शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यासाठी अधिकारी शेताच्या बांधावरती यायला तयार नाहीयेत. पाऊस उघडल्याशिवाय आम्ही शेतात येणार नाही. मग काय बघणार तिथे? पाऊस सुरू असतानाच शेतात पाणी असणार आहे ना. पाऊस उघडून गेल्यानंतर तुमचे तुमचे रिबॉकचे बुट खराब होत आहेत म्हणून तुम्ही शेतात जाणार नाहीयेत का अधिकाऱ्यांना? आणि ज्या गले लठ्ठ पगारावरती तुम्ही ठाण मांडून बसलेले आहात तो पगार कुणाच्या खिशातनं तुम्हाला मिळतोय? शेतकऱ्याच्या बांधावरती जाण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाहीये. पाऊस उघडल्याशिवाय शेतकरी किंवा आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणार नाही आहोत, आम्ही शेतात जाणार नाही आहोत, असं असं स्पष्टपणे सांगताय तुम्ही. शेतकऱ्याने शेतकऱ्याने जगायचं कसं? कर्ज कसं फेडणार आहेत आता? तेच म्हणतोय हा शेतकरी की कसं फेडू मी हे कर्ज? माझी शेतीच राहिलेली नाहीये, माझी शेती वाहून गेली आहे. तुम्ही पंचनाम्यावरती लिहिताय की पोट खराबी नाहीये, शेतात पाणी नाहीये. का? कशामुळे? जे झालंय, जे घडलंय ते लिहा ना. असे पंचनामे करून तुम्ही कुणाची चाटताय, कुणाची मदत करताय तुम्ही?
तुम्हाला ड्युटीला ज्यासाठी ठेवलेलं आहे ती ड्युटी तुम्ही करा ना, तुमचं कर्तव्य तुम्ही करा ना. आज मुलाबाळांची शिक्षण आहेत, मुलाबाळांची शाळेची फीस आहे, त्यांना जाण्या येण्याचा खर्च आहे, कुठून भागवणार? घराच्या बाहेर पडलं की हजार रुपये पुरत नाहीयेत. शेतकरी शेतकरी सगळ्या संकटांवर मात करून शेतीमध्ये उभा राहतोय. संकट त्याच्या पाचीला पुंजल्यासारखी अवतीभोवती गिरट्या घालतात. त्यात असं आसमानी संकट त्याच्यावरती ओढावत आहे, पूर्णची पूर्ण जमीन वाहून चालली आहे आणि तुम्ही साधे पंचनामे देखील व्यवस्थित करत नाहीयेत. मग हे पंचनामे का का होत नाहीयेत? कशामुळे होत नाहीयेत? कुणाच्या दबावामुळे होत नाहीयेत? उत्तर द्या. शेतकरी आहे ना तुम्हाला प्रश्न विचारतोय. आमच्या शेतीचं झालेलं नुकसान कोण भरून देणार आहे? तुम्हाला कर मात्र सगळे पाहिजे असतात, टॅक्सेस पाहिजे असतात. आम्ही खत घ्यायला गेलो त्याच्यावरती जीएसटी भरावा लागतोय, आम्ही बियाणं घ्यायला गेलो त्याच्यावरती जीएसटी भरावा लागतोय, आम्ही नांगर, पेरणी यंत्र ह्या गोष्टींसाठी लोखंड खरेदी करायला गेलो त्याच्यावरती जीएसटी भरायला लागतोय. का हा कर तुम्ही आमच्याकडनं घेत नाही आहात का? जमिनीची खरेदी विक्री होत असताना मुद्रांक शुल्क आम्हाला भरावा लागतोय, लाखो रुपये आम्ही त्या मुद्रांक शुल्काच्या पोटी भरतोय, ते पैसे कुठे चालले आहेत? रस्त्याने जाताना वेगवेगळ्या माध्यमातून टोल वसूल करताय तुम्ही, ते पैसे कुठे चालले आहेत? इन्कम, आमचं इन्कम थोडंसं वाढलं तर आम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागतोय, ते पैसे कुठे चालले आहेत? तुम्हाला प्रकल्पांसाठी लाखो कोटी रुपयांची कर्ज घेता येतात. नको असलेले रस्ते शेतकऱ्यांना नकोय, शेतकऱ्यांना जमिनी द्यायच्या नाहीयेत, पण तरी देखील तुम्ही अधिग्रहण करून ते रस्ते बनवतायत, त्याच्यासाठी लाखो कोटी रुपयांचे कर्ज तुम्ही उचलताय. त्यावेळेस तुमच्याकडे योजना आहेत, त्यावेळेस तुम्ही या लाखो कोटी रुपयांचे कर्ज घेऊन हे सगळे प्रकल्प करणार आहात. मग शेतकऱ्यांसाठी जर का दोन पाच लाख कोटी घेतलेच कर्ज अजून तर काय फरक पडणार आहे? असे सवाल हे ओमराजे निंबाळकर यांनी विचारले आणि ते रास्तायत. या देशामध्ये शेतकऱ्यांवरतीच सगळा बोजा आहे. कर्ज घेताय तुम्ही, फेडणार कुठून आहात?
शेतकऱ्यांकडनं किंवा जनसामान्यांकडनं आलेल्या कराच्या पोटीच तुम्ही तो पैसा गोळा करणार आहात ना, आणि तिथूनच तो पैसा जाणार आहे तिजोरीमध्ये सरकारच्या. मग साधे पंचनामे अधिकारी नीट करत नसेल आणि त्याला सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी हाताला धरलं म्हणून त्याला इतका राग येत असेल तर नोकरीच करू नका म्हणाव ना. तुमचे महागडे बुट खराब होऊ नये म्हणून तुम्ही पाण्यात उतरायला तयार नाहीये. पण आज शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं सगळं पीक निघून गेलंय, त्याबद्दल एक चकार शब्द बोलायला कोणी तयार नाही. मदत करू मदत करू, अरे कधी करणार आहे मदत? मसनवाटा झालाय शेतकऱ्याचा, त्याच्या शेतीमध्ये त्याची जनावरं सडून वास सुटलाय, दुर्गंधी सुटली आहे सगळीकडे. आता ज्या उरल्या सुरल्या शेतकऱ्याचं त्याचंही मडं बघायचंय का तुम्हाला? लाखोंच्या संख्येने आत्महत्या केल्या आहेत आतापर्यंत शेतकऱ्यांनी. का केल्या आहेत? जगात आत्महत्या होत नाहीत का असंच म्हणतात बरेच. अहो पण त्यांची परिस्थिती समजून घ्या ना तुम्ही. लग्नाला आलेली लेक आहे घरात, तिचं शिक्षण करायचंय, तिचं लग्न लावून द्यायचंय, तिचा उदरनिर्वाह, तिचं कुटुंब, तिचा संसार स्थापन करून द्यायचा आहे. कुठून आणणार आहेत पैसे? दहा एकराचे पाच एकर झाले, पाचचे अडीच झाले, अडीचचा अडीचचा दीडवर आला, दीडातले पाऊण एकरात आला. आता गुंठे राहिलेत फक्त शेतकऱ्यांकडे. विभागण्या झाल्यात, वाटण्या झाल्यात, दहा एकरावाला शेतकरी गुंठ्यात आलाय. कुठून कुठून करणार आहे हे सगळं? असे सवाल शेतकरी विचारतात. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.